फायनलचा मॅच ओमकार वेशवी विरुद्ध दिलखुश आवास या दोन संघामध्ये नाणेफेकीचा कॉल त्या ठिकाणी झालेला आहे. सर्व महिलांचं खूप खूप धन्यवाद. त्या ठिकाणी दोन्ही संघांची ओळख केली जातोय. दिला दिला कॉल. रुजल सेवन स्टार चोंडी विरुद्ध मायटी वॉरियर्स मुशेत आपल्यासाठी फर्स्ट कॉल आहे, आपण रेडी राहायचं आहे. दिलखुश आवाज संघाची ओळख होतोय. मेगा फायनल रायगड जिल्ह्यामध्ये कित्येक वेळा स्पर्धा होतात महिलांच्या आणि त्यामध्ये फायनलमध्ये हे दोन्ही संघ एकामेकाच्या विरुद्ध कित्येक वर्ष झुंज देत आहेत. आशीर्वाद सुद्धा या सर्व महिलांना मान्यवरांच्या वतीने दिला गेलेला आहे. एक सुंदर खेळ महिलांचा या संपूर्ण महिलांना आणि या सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे सगळं भाग्य अर्थात जगदीशजी सावंत यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्राप्त झालेले अत्यंत जबरदस्त आयोजन आणि नियोजन हे जगदीशजी सावंत यांनी या ठिकाणी केलेलं आहे. 2016 रोजी जी लीग स्पर्धा झाली होती अलिबाग रिव्हर्स पंचक्रोशीमधून, त्या स्पर्धेमध्ये त्या तीन लीगमध्ये सुद्धा आयोजन करताना जगदीशजी सावंत यांनी 2016ला सुद्धा एक सुंदर आयोजन केलं होतं आणि पुन्हा एकदा 2025 मध्ये जगदीशजी सावंत यांनी या 2025च्या दुसऱ्या लीगचं आयोजन करताना एक जबरदस्त आयोजन आज या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. कुठेही कमी नाही आहे अशी आयोजनामध्ये आपण पाहायला मिळतो. जगदीशजी सावंत यांचं खूप आभार आणि गावदेवी मुशेत संघाच्या सर्व खेळाडू आणि त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे ग्रामस्थ असतील, त्या सर्वांचे आभार व्यक्त करतोय. एक जबरदस्त आयोजन आजच्या स्पर्धेला आपल्याला पाहायला मिळालं. पहिली रेड असेल वेशवी संघाची, बोनसची कमाई करून या ठिकाणी रायडर परतलेली आहे. अनन्या ही जर्सी नंबर 6 आपण बघतोय. पहिला पॉइंट यांनी या ठिकाणी पहिल्याच रेडवरती प्राप्त केलेला आहे. एक जबरदस्त मॅच आपल्याला पाहायला मिळेल. दिलखुश आवास विरुद्ध ओमकार वेशवी यांच्यामध्ये 77 नंबरची जर्सी परिधान केलेली रायडर प्रीती पाटीलची रेड आहे दिलखुश आवास संघासाठी. फायनल आहे, एक चांगला खेळ पाहायला मिळेल. रायगडचे दोन्ही नामवंत खेळाडू आहेत या संघामध्ये. कित्येकदा फायनल झाली असेल, सेमी फायनल झाली असेल, पहिल्या फेरीचे सामने झाले असतील, परंतु अत्यंत अटीतटीच्या लढती आपण नेहमी पाहिल्या आहेत. अर्थात वेशवी संघाकडे सर्वच्या सर्व हे जिल्हास्तरीय kabaddi खेळण्याचा अनुभव असणारे खेळाडू आहेत आणि त्याचबरोबर आपण इकडे बघतोय दिलखुश आवाज संघाकडे सुद्धा काही महिला आपण बघतोय ज्या जिल्हास्तरीय स्पर्धा रायगड जिल्ह्यासाठी निवड झालेल्या खेळाडूंची यादी इकडे सुद्धा आहे. 1-0 अशी सुरुवात वेशवी या संघाकडे 1 गुण आहे आणि गुणांचं खातं खोलण्यासाठी तयार आहे 77 नंबर जर्सी प्रदान केलेली प्रीती पाटील. या ठिकाणी टोटसचा प्रयत्न होता, लेफ्ट कॉर्नरवरती आक्रमण जबरदस्त, अप्रतिम डिफेन्स. दोन्ही रायडर बघा, जर्सी नंबर 6 आणि जर्सी नंबर 3 या दोन्ही महिला अत्यंत जबरदस्त चैन या ठिकाणी लावतात. दोन्हीकडून खूप चांगला. जान्हवी पाटील जर्सी नंबर 3 होती आणि जर्सी नंबर 6 आपण बघतोय जे अनन्या निर्भय हिची सुंदर डिफेन्समध्ये कामगिरी. पुन्हा एकदा रेडवरती अनन्या रेडवरती येतोय. दुसरी रेड, पहिल्या रेडवरती बोनसची कमाई केली होती, पहिला पॉईंट तिने मिळवला. डिफेन्समध्ये सुद्धा एक चांगला पॉईंट तिच्या नावावरती असेल, कारण सपोर्ट चांगला आला होता. 2-0 असा गुणफलक. आता मात्र सिद्धी नाकवा रायगडच्या संघामध्ये आपलं स्थान निश्चित केलेली ही महिला कबड्डीपटू आपण बघतोय, सासोने गावची, अर्थात शैलेश नाकवाची कन्या. जर्सी नंबर 5 यावेळेला कव्हर, जबरदस्त पूच, अप्रतिम डॅश केलाय आणि त्याच वेळेला अनन्या मात्र कोर्टच्या बाहेर जातोय. पहिला पॉइंट डिफेन्समध्ये सिद्धी नाकवाच्या नावावरती आहे. 1-2 असा फरक. पुन्हा एकदा प्रीती रेडवरती, प्रीती पाटीलची रेड सलग तिसरी रेड आहे. प्रीती पाटील आतापर्यंत गुणांचं खातं खोलायचं आहे. प्रीती फुटवर्क बघा, अप्रतिम फुटवर्क या महिलाकडून पाहायला मिळतोय. आता मात्र रेडवरती jersey number 1 Isha Patil. Running kick मारण्याचा प्रयत्न होता, मध्यरक्षकावरती आक्रमण होतं. पुन्हा एकदा राईट टू लेफ्ट रेड, टोटचा प्रयत्न अप्रतिम यशस्वी प्रयत्न होतोय. सिद्धी नाकवा जी राईट कव्हरची डिफेंडर्स होती तिला मात्र बाद केलेला आहे. एक गुणाचा 3-1 असा फरक.
हॅलो संजय सर, आपण बघतोय अंतिम सामना या ठिकाणी रंगतोय. दिलखुश आवास वर्सेस ओमकार विश्वे. आता आलेल्या kabaddi मायबाप रसिकांना सांगेन, महिलांच्या kabaddi स्पर्धांचं आयोजन सुद्धा.
सायली पाटीलचा डिफेन्स बघा, अँकल होल्ड केला होता, लेफ्ट कॉर्नरवरती डिफेन्स सायली आणि अत्यंत सुंदर डिफेन्स. परंतु पुन्हा एकदा बघा इकडे सुद्धा दिलखुश आवाज संघाचं डिफेन्स बघतोय. इथे अनन्याला बाद केलेली आहे. डिफेन्स आपण पाहिला तर अप्रतिम डिफेन्स केलेला आहे. जर्सी नंबर 77 प्रीती पाटीलचा डिफेन्स होता आणि तिला सपोर्ट चांगला आलाय. 2-4 असा फरक. पुन्हा एकदा सिद्धी नाकवा नवसंजीवनी घेऊन मैदानावरती आले. पहिल्याच वेळेला ती बाद झाली होती मात्र डिफेन्समध्ये आणि त्यानंतर सिद्धी नाकवा कोर्टवरती रिक्त हाताने परतले. रेड रिक्त केलेली आहे. 6चा डिफेन्स, 6च्या डिफेन्समध्ये रेडवरती ईशा पाटील.
जर्सी नंबर 1 ईशाची रेड, डीप मध्ये रेड, पुन्हा एकदा सिद्धी नाकवाचा कव्हर आणि तिला सुंदररित्या सपोर्ट मिळालाय. अर्थात 77 नंबरची प्रीती पाटीलचा सपोर्ट आणि त्यामुळे एक आणखीन गुण मिळतोय. 4-3 असा फरक. अत्यंत टफ मॅच, रोमहर्षक मॅच. अशा पद्धतीचेच महिलांचे सामने होतील अशी अपेक्षा करून सर्व महिला आणि पुरुष प्रेक्षक या ठिकाणी आलेले आहेत आणि एक वेगळा आनंद आजच्या स्पर्धेच्या निमित्ताने हे सर्व kabaddi रसिक घेत आहेत. प्रीतीची रेड रिक्त हाताने खाली रेड करून परततोय, त्याला प्रत्युत्तर जर्सी नंबर 7 बोनसचा प्रयत्न, अत्यंत जबरदस्त प्रयत्न श्रावणी पाटील. 7चा डिफेन्स होता आणि 7च्या डिफेन्समध्ये बोनसचा प्रयत्न केलेला आहे. सावध त्या ठिकाणी टाइमपास रेड करण्याचा प्रयत्न, वेल काढू रेड असणार आहे. बोनसची कमाई करून या ठिकाणी परतलेली आहे ती श्रावणी पाटील. सुंदर बोनसचा प्रयत्न, 5-3. फर्स्ट हाफचे टाइम ओव्हर झालेले आहेत, अर्थात आवाजचे टाइम आउट संपलेले आहेत. दोन्ही कोचने कानमंत्र दिला आहे आणि तदनंतर पुन्हा एकदा रेडवरती आवाज संघाची रेडर जर्सी नंबर 12 या ठिकाणी रेडवरती येतोय. पूर्वा बैकरची रेड, बॅक किक मारण्याचा प्रयत्न, यावेळेला जबरदस्त पुश, अप्रतिम पुश, मात्र रायडर आपल्या कोर्टवरती परतलेली आहे. यशस्वी रेड या ठिकाणी एक गुणाची कमाई करतोय. जर्सी नंबर 1 या ठिकाणी ओमकार वेशवी संघाची जी डिफेंडर श्वेता काटकर हिला बाद करून ती आपल्या कोर्टवरती परतले. 4-5 असा फरक, एक गुणाने लीडवरती. पहिल्या हाफच्या पहिल्या मिनिटापासून वेशवी संघ लीडवरती आहे. आतापर्यंत एक गुणाने पिछाडीवरती दिलखुश आवाज संघ पाहतोय.
हॅलो, या ठिकाणी लकी ड्रॉसाठी सूचना आहे. लकी ड्रॉ त्या ठिकाणी कुपन ज्यांना पाहिजे त्या ठिकाणी आमचे स्वयंसेवक बसलेले आहेत आणि लकी ड्रॉ विनरसाठी LED TV हे बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. आणि लकी ड्रॉमधून जी काही कुपनच्या माध्यमातून रक्कम जमा होईल ती रक्कम परुपाडा येथील वृद्धाश्रमामध्ये दान केली जाणार आहे. हा सुद्धा एक चांगला स्तुत्य निर्णय आहे. Over to Sanjay sir.
जबरदस्त डिफेन्स, पुन्हा एकदा सिद्धी नाकवाचं डिफेन्स, त्याला सपोर्ट अत्यंत चांगल्या रीतीने आला. जर्सी नंबर 10 आपण बघतोय सपोर्ट त्या ठिकाणी दिलखुश आवाज संघाची पूर्वा सुद्धा खूप चांगला सपोर्ट करतोय आणि गुण लेवल 5-5 झालाय बघा. जो संघ बॅकफुटवरती होता मगाचपासून, पण तो संघ आता मात्र समान गुणांवरती आलाय. 5-5 असा मॅच पाहतोय. रंगतदार सुरुवात, रोमहर्षक सुरुवात दोन्ही संघामध्ये. पहिला हाफमध्ये मॅच बघतोय 5-5 गुण. दिलखुश आवाज 5, वेशवी 5. आता मात्र 3 डिफेंडर्स वेशवी संघाकडे आहेत. सुपर टॅकलचा मोका आहे, परंतु संयमी रेड करून सिद्धी नाकवा आपल्या कोर्टवरती परतले. पहिल्या हाफचा खेळमध्ये आपण बघतोय वेशवी विरुद्ध दिलखुश आवाज. 10 नंबरची जर्सी प्रदान केलेली ओमकार वेशवी संघाची रायडर सायली पाटीलची रेड. या ठिकाणी बोनसचा प्रयत्न सायलीचा आहे. ओमकार वेशवीची एक आघाडीची रायडर
चेक. या ठिकाणी सन्मान्य उत्तमजी राऊत यांच्या भगिनी आलेले आहेत, त्यांना विनंती आपण व्यासपीठावरून स्थानापन्न व्हायचं आहे. ताई या, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
बोनसची कमाई केलंय. आता मात्र third raid, do or die raid आणि त्याचबरोबर सुपर टॅकल, करो या मरो रेड आणि त्याच वेळेला जर सुपर टॅकल झाला तर 2 गुण मिळू शकतील वेशवी संघाला. 6-5 असा फरक. 3च्या डिफेन्समध्ये अप्रतिम लाजवाब जबरदस्त डाईव्ह अँड थाय होल्ड, लाजवाब तारीफ करावी लागेल जर्सी नंबर 10ची पूर्वा. अर्थात या ठिकाणी जर्सी नंबर 10 आपण बघतोय सायली पाटीलचा हा डिफेन्स.
संजय सर, या ठिकाणी ही थायहोल्ड होण्याची गरज होती, कारण कुठेतरी थोडासा संघ बॅकफुटवर जात होता, लोनच्या अगदी जवळ जात होता. असं असताना या ठिकाणी हा थायहोल्ड खरोखर एक प्रेरणादायी आहे, एक इन्स्पायर आहे. आणि आता आपण पाहतोय संजय सर की मगाशी काही क्षणापूर्वी आवास आणि वेशवी हे समसमान इक्वल पोझिशनमध्ये होते, मात्र आता ओमकार वेशवी पुढे सरकतोय 5-9, अर्थात 4 गुणांचा फरक आहे. नक्कीच सामना या ठिकाणी सुरस होणार आहे. Over to Sanjay sir.
सुंदर रेड यावेळेला अनन्यानी पुन्हा एकदा 2 गुणांची कमाई केली आहे. मल्टी पॉइंट रेड करतोय अनन्या निर्भय या ठिकाणी. खूप सुंदर बघा काय तिची जी मिडल लाईनवरती ज्या पद्धतीने तिने पाय टाकला आणि त्यावेळेला बघा काय अप्रतिम जबरदस्त मल्टी पॉइंट रेड अनन्या निर्भयची होती. 11-5 असा फरक. जो 5-5 चा सामना होता तो त्यावेळेला मात्र आपण बघितला तर 11-5 म्हणजे 6 गुणांनी लीडवरती पहिल्या हाफमध्ये वेशवी संघ आपण बघतोय. जो ऑलआउटच्या नाव मुश्किलीवरती आला होता तो संघ यावेळेला मात्र पुन्हा एकदा 7 डिफेंडर्स मैदानामध्ये. 12 नंबर जर्सी दिलखुश आवाज संघाची रायडर रेडवरती आहे.
पुन्हा एकदा अनन्या निर्भयची रेड, 3 डिफेन्स, सुपर टॅकलचा मौका. डीप मध्ये मध्य रक्षकाला टिपलाय. आणखीन एक गुण मिळतोय. 12-5, 7 गुणांनी लीडवरती आता संघ मात्र ऑल आउटच्या नामुष्किलीवरती आहे. डीप मध्ये रेड आणि जबरदस्त पुश. पुनश्च एकदा या वेळेला आपण बघतोय जर्सी नंबर 1 श्वेता कारकरचा हा जबरदस्त पुश आपण पाहिला. ऑल आउट दिलखुश आवाज संघावरती ऑल आउट दिलाय. बघा जिथे ओमकार वेशवी संघ ऑल आउट होईल असं वाटत होतं, परंतु सुंदर डिफेन्स आणि त्यानंतर दिलखुश आवाज संघावरती ऑल आउट दिलाय. 15-16-5 पहिला हाफ संपलाय.
ठीक, थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी विद्यमान आमदार साहेबांचं आगमन होणार आहे. ज्या प्रतीक्षेमध्ये आयोजक होते ती खऱ्या अर्थाने प्रतीक्षेला या ठिकाणी पूर्णविराम मिळणार आहे.
पहिल्या हाफमध्ये आपण बघितला तर 16-5 असा फरक आपण बघतोय. अत्यंत सुंदर मॅच जिथे 11 गुणांनी लीडवरती वेशवी संघ पहिल्या हाफमध्ये ज्या पद्धतीने 5-5 असा स्कोर लेवल होता आणि अशा वेळेला दिलखुश आवाज संघ वरचढ होईल असं वाटलं होतं, परंतु खूप चांगलं डिफेन्स आणि त्यानंतर अत्यंत खूप चांगली कामगिरी. दोन्ही कोच त्या ठिकाणी मार्गदर्शन करताना कानमंत्र देताना आपण बघतोय. पहिल्या हाफ नंतर दोन्ही कोचचं मार्गदर्शन सुरू आहे. फायनल पटकावायची आहे. आजच्या स्पर्धेची महिला फायनल कोणाच्याकडे जाईल, वेशवी संघ की दिलखुश आवाज संघाकडे? सेकंड पुकार, रुजल सेवन स्टार सोंडी विरुद्ध मायटी वॉरियर्स मुशेत या दोन्ही संघासाठी सेकंड कॉल आहे. आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. थर्ड कॉल नंतर आपल्याला लाईनअप करायचं आहे. प्रवेश द्वारावरती आपण लाईनअप करायचं आहे. रुजल सेवन स्टार सोंडी आणि मायटी वॉरियर्स मुशेत आपल्यासाठी सेकंड कॉल आहे. सेकंड हाफ सुरू झालेला आहे. उत्तरार्धाचा खेळ सुरू झाला आहे. प्रीतीची रेड असेल, दिलखुश आवाज संघाची आघाडीची रायडर प्रीती. बॅकफुटवरती संघ 11 गुणी पिछाडीवरती संघ आहे. 77 नंबरची जर्सी प्रदान केलेली प्रीती पाटील रेडवरती आहे. इथे ॲडव्हान्स टॅकलचा प्रयत्न, मल्टी पॉईंट गुण मिळवतोय. या ठिकाणी 2 गुणांची कमाई करून प्रीती आपल्या कोर्टवरती परतले. 7-16 असा फरक, कमबॅक केलंय दिलखुश आवाज संघाने. इथे संधी आहे दिलखुश आवाज संघासाठी. बॅक होल्ड अप्रतिम. पुन्हा एकदा प्रीती पाटील 77 नंबरची जर्सी प्रदान केलेली प्रीती पाटीलचा बॅक होल्ड बघितला आणि यावेळेला मात्र आघाडीची रायडर ईशा पाटील कोर्टच्या बाहेर जातोय. 3 प्रमुख अर्थात 2 प्रमुख रायडर आणि 1 डिफेंडर्स.
कोर्टच्या बाहेर आहे, कारण आपण जर पाहिलं तर अनन्या निर्भय आणि ईशा पाटील ह्या दोन्ही रायडर या ठिकाणी कोर्टच्या बाहेर आहेत आणि त्यामुळे ही संधी असणार आहे, संधी असेल, कारण 8-16 असा फरक जिथे 8 गुणांनी आता पिछाडीवरती आहे, परंतु दोन प्रमुख रायडर ज्या वेळेला कोर्टच्या बाहेर जातात त्यावेळेला मात्र एक संधी मिळू शकतोय. 4 मात्र खेळाडू आता कोर्टवरती आहे. आणखीन एक रायडर जिने पहिल्या मॅचमध्ये खूप चांगली रेड केली होती, अशी जर्सी नंबर 10 ओमकार वेशवी संघाची रेडर सायली पाटील रेडवरती आहे. सावध रेड ऑफलाईनवरती क्रॉस करून ती पुन्हा एकदा परतीच्या मार्गावरती असेल. खाली रेड करण्याचा प्रयत्न, एक वेगळी रणनीती कोचने त्या ठिकाणी टाइम आउट घेतला होता आणि त्यानंतर एक वेगळी रणनीती आखण्याचा प्रयत्न कोचच्या माध्यमातून बघितला. दोन्ही कोचने थोडंसं मार्गदर्शन केलं आणि त्यावेळेला एक प्लॅनिंग ठरवलेलं आहे की आता काय करायचं आहे. पुन्हा एकदा प्रीती पाटील ऑलराऊंडर, अप्रतिम खेळ आजच्या मॅचमध्ये आपण पाहिला प्रीती पाटीलचा. सुंदर फुटवर्कची पाहायला मिळतो या ठिकाणी. सावध रेड रिक्त रेतकडून पुन्हा एकदा आपला कोर्टवरती परतले, त्याला प्रतिउत्तर असेल ते ओमकार वेशवी संघाचं. जर्सी नंबर 7 श्रावणी पाटीलचं प्रत्युत्तर. डीपमध्ये रेड, टो टचचा प्रयत्न आणि यशस्वी प्रयत्न आहे. जबरदस्त रेड, आणखीन एक success raid, third raid, do or die raid. Jersey number 12 Dilkhush Awas संघाची करूया मरोची रेड असेल. पुनश्च एकदा खूप महत्वाची रेड असणार आहे या ठिकाणी. मध्यरक्षकाला टिपण्याचा प्रयत्न या ठिकाणी, यावेळेला जबरदस्त डाईव्ह अँड थाय होल्ड, अप्रतिम डाईव्ह मारलाय त्या ठिकाणी. पुनश्च एकदा जर्सी नंबर 10 बघा, ओमकार वेशवी संघाची जर्सी नंबर 10 इथे डिफेन्समध्ये खूप चांगली कामगिरी करतोय. सायली पाटीलचा हा डिफेन्सचा पॉईंट आपण पाहिला. 18-8, 10 गुणांचा लीड पुनश्च एकदा. यावेळेला पुन्हा एकदा अनन्या निर्भयची रेड, जर्सी नंबर 6 आपण बघतोय, अनन्या रेडवरती आहे. 18-8, 10 गुणांच्या लीडवरती सेकंड हाफमध्ये 77 नंबरची जर्सी दिलखुश आवाज संघाची रायडर 6च्या डिफेन्समध्ये रेड करतोय. बोनस ऑन आहे.
सायली पाटीलच्या दिशेने प्रयत्न आहे, तिचा बोनसचा प्रयत्न आहे, परंतु बोनसची कमाई केली आहे यशस्वीरित्या. 9-18. अनन्या पुन्हा एकदा रेडवरती, 5 डिफेन्स, बोनस ऑफ. सिद्धी नाकवाचा अँकल होल्ड फसलाय अँड 2 पॉइंट, मल्टी पॉइंट. या ठिकाणी सिद्धी नाकवाचा प्रयत्न होता अँकल होल्डचा, परंतु अनन्या बघा निर्भय पुन्हा एकदा 2 गुणांची कमाई करतोय. जबरदस्त रेड अनन्याची. अगदी या नेमबद्ध अशी स्पर्धा. पंचांची कामगिरी बघा, कुठेही या ठिकाणी कोचला सुद्धा मुभा दिली जात नाही आहे. अगदी सुंदर या ठिकाणी पंचांची कामगिरी आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या वेळेला टाइम आउट असतो त्याच वेळेला आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन करू शकता, कोचिंग करू शकता. अशा पद्धतीने खूप चांगल्या पंचांची कामगिरी आपल्याला बघतोय. या ठिकाणी तिन्ही पंच कामगिरी करत आहेत. यावेळेला 9-20 म्हणजे 11 गुणांचा लीड वेशवी संघाकडे आहे. सेकंड हाफमध्ये आपण बघतोय 20-9 असा गुणफलक. 1 नंबरची जर्सी ईशा पाटील रेडवरती पुन्हा एकदा बऱ्याच वेळेनंतर कोर्टवरती आले. यावेळेला अँकल होल्ड होता, मात्र सपोर्ट येत नाहीये. ॲडव्हान्समध्ये अँकल होल्ड होता आणि त्यामुळे एक गुण मिळतो. आणखीन एका गुणांशी 21-9 असा फरक मॅचमध्ये. पहिलीच रेड असेल या रायडरची या संपूर्ण मॅचमध्ये, फायनलमध्ये पहिली रेड करतोय. मात्र पुश बघा, इथे वेशवी संघाचं कव्हर जर पाहिलं तर अत्यंत जबरदस्त कव्हर आहे. ऑल आउट झालाय दिलखुश आवाज संघ ऑल आउट होतोय. 1+2 25-9 असा मॅच एकतर्फी. 25-9 असा फरक आपण बघतोय, जिथे वेशवी संघ
हॅलो, 4460 नंबरची गाडी कोणाची आहे कृपया, त्यामुळे जरा रहदारीमध्ये अडथळा होतोय. कोणाची असेल त्यांनी दुसरीकडे पार्क करायची आहे. अगदी बरोबर मध्यभागी तुम्ही ती ठेवलेली आहे गाडी, ज्याची कोणाची आहे त्यांनी.
सुंदर डिफेन्स पुन्हा एकदा बघा, डबल थाईव आणि त्याच वेळेला आपण बघतो डाईव्ह मारला होता अगदीच. पुनश्च एकदा जर्सी नंबर 1 आपण बघतोय, अप्रतिम श्वेताचं या ठिकाणी डिफेन्स होतं. डिफेन्समध्ये श्वेता, रेडमध्ये आपण पाहिली ती अनन्या आणि त्याचबरोबर.
हॅलो संजय सर, ज्यांची आपण प्रतीक्षा करत होतो ते अलिबाग मुरुड रोहाचे विद्यमान आमदार साहेब आदरणीय सन्माननीय महेंद्र शेठ दळवी साहेबांचे या ठिकाणी आगमन होत आहे. प्रवेशद्वारापाशी त्यांचं औक्षण केलं जात आहे. त्यांच्या समवेत ॲडव्होकेट महेशजी मोहिते यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन आहे. खरोखर एक आणि खरोखर अशी ही सर्व मान्यवर मंडळी आजच्या या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस हर्षलजी पाटील साहेब या सगळ्यांचं या ठिकाणी औक्षण केलं जात आहे. मी खरोखर ज्याची प्रतीक्षा होती, अर्थात ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम असतात त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित असतात आदरणीय विद्यमान आमदार महेंद्र शेठ दळवी, ॲडव्होकेट महेशजी मोहिते आणि हर्षल पाटील साहेब, आपणाला विनंती करतो की आपण येऊन व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. हॅलो, या ठिकाणी आमदार साहेबांसमवेत अनेक मान्यवर मंडळीचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खरोखर या स्पर्धेकरता खऱ्या अर्थाने फार मोठा सिंहाचा वाटा ज्यांचा आहे ते आदरणीय सन्माननीय आमदार साहेब, त्यांच्या समवेत आमचे मोहिते साहेब, पाटील साहेब आणि इतर मान्यवर मंडळी. मी या ठिकाणी आमदार साहेबांना सांगेन की या स्पर्धेच्या निमित्ताने महिलांच्या kabaddi स्पर्धांचं सुद्धा आयोजन केलं होतं. 4 संघांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. आपण 7:30 वाजल्यापासून त्या स्पर्धेला सुरुवात केली आणि आता हा अंतिम सामना संपलेला आहे. म्हणजे महिलांच्या